नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थनार्थ पाथरी कडकडीत बंद, अखंड भारत संकल्प दिनानिमित्त मशाल यात्रा आणि महानगरपालिकेच्या चित्रकला स्पर्धेत 300 विद्यार्थ्यांनी नोंदवला सहभाग. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. पाथरी येथील माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मंगळवारी पाथरी पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यामुळे याचा निषेध म्हणून दिनांक 14 ऑगस्ट रोजी बुधवारी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थकांनी पाथरी बंदची हाक दिली होती. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासूनच पाथरी शहरातील दुकाने व्यापाऱ्यांनी स्वतःहून बंद ठेवून या प्रकरणाचा निषेध व्यक्त केला. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावरील गुन्हे हे खोटे आणि द्वेषापोटी दाखल करण्यात आले असून ते मागे घेण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली. समर्थकांनी बाबाजानी दुर्राणी यांच्या घरापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढून आपला रोष व्यक्त केला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आणि अखंड भारत संकल्प दिनानिमित्त भव्य मशाल यात्रा काढण्यात आली. या मशाल यात्रेचं उद्घाटन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मिश्रा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची विशेष उपस्थिती होती. त्याचप्रमाणे देवगिरी प्रदेश सहमंत्री प्रवीण पांडे हे देखील उपस्थित होते. शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ प्रवेशद्वार ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अशी ही भव्य मशाल यात्रा काढण्यात आली. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी महानगरपालिका आणि शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत परभणी शहरातील कल्याण मंडपम या ठिकाणी 14 ऑगस्ट रोजी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेची पाहणी जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केली. स्पर्धेचं उद्घाटन अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते यांच्या हस्ते झालं. यावेळी उपशिक्षणाधिकारी गणराज आरमळ, शिक्षण विस्तार अधिकारी गोविंद मोरे, मालमत्ता व्यवस्थापक भगवान यादव, प्रभाग समिती आयुक्त अलकेश देशमुख, सांस्कृतिक आणि क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव, भांडारपाल रामेश्वर कुलकर्णी, परीक्षक केशव लगड आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.